श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार आणि उद्या आहे रथसप्तमी. या दिवशी तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी या गोष्टी कराच, याने नक्कीच फायदा होईल. कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मनामध्ये कितीतरी इच्छा आहे, ती इच्छा व्हाव्यात, त्या पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर रथसप्तमीला या गोष्टी नक्की करा, तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. त्याचबरोबर मुलांची प्रगती होईल व त्याचबरोबर आर्थिक भरभराटीही देखील होईल. उद्या आहे रथसप्तमी. रथसप्तमीचा दिवस म्हणजे सूर्याचा जन्मदिवस. सूर्यनारायणाचा जन्म याच दिवशी ऋषी कश्यप व माता अदिती यांच्या घरी झाला. म्हणून या दिवशी सूर्य उपासना केली तर त्याचे फळ जे आहे ते हजारो पटीने मिळत असतं. तर या दिवशी रथसप्तमीला बघा आपण काही ना काही उपाय सेवा या करत असतो. तसेच या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. तर दान केल्यानं त्याचं पुण्य हे या दिवशी कैक पटीनं मिळतं. म्हणून या दिवशी काही खास उपाय नक्कीच करावे, कारण ते नक्कीच फलदायी ठरतात. रथसप्तमीला दूध तापून त्याचा प्रसाद नक्कीच करावा, कारण रथसप्तमीच्या दिवशी सूर्याच्या किरणांतून प्रक्षेपित होणाऱ्या तेज तत्वात्मक लहरी ह्या दुधातून सर्वत्र भोवती ह्या निर्माण होणाऱ्या कोशाकडे आकृष्ट झालेल्या दूध हा प्रसाद बनते. म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी अंगणात बघा, अंगण नसेल तर अगदी गॅलरीत गोवऱ्या पेटवून त्यावर बोळक्यात किंवा बघा ते सुगड म्हटलं जातं, त्या सुगडात दूध उतू जाईपर्यंत तापवलं जातं आणि नंतर त्याचा प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटावा. तसेच त्याच दुधात काही ठिकाणी तांदूळ व थोडी साखर टाकून त्याची खीर देखील केली जाते व ती खीर प्रसाद म्हणून खाल्ली जाते. या दिवशी असं केल्यानं खूप फलदायी ठरतं. नाहीतर शेगडीची पूजा करून त्यावर तरी नक्कीच दूध उतू घालावं. त्याचबरोबर या दिवशी काही खास उपाय जे आहेत ते नक्कीच करावे, कारण ते नक्कीच फलदायी ठरतात. तर जर आर्थिक अडचणी जाणवत असतील तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्पण करावं.
सूर्याला अर्घ्य अर्पण करावं म्हणजेच जल अर्पण करावं. तर ते करताना तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये कुंकू, लाल फूल, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि हे जल सूर्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही तांबे, गूळ, गहू, डाळ तुम्हाला जे शक्य होईल तसं दान करू शकता. या उपायाने तुमची आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील. त्यामुळे रथसप्तमीला हा देखील उपाय नक्की करा. त्याचबरोबर तिळाचे देखील दान नक्कीच करावे, यानेही फायदा होतो. त्याचबरोबर नोकरीत प्रगती होत नसेल तर रथसप्तमीच्या दिवशी एक तांब्याचा तुकडा घ्या, त्याचे 2 भाग करा. एक भाग वाहत्या पाण्यात सोडायचा आहे आणि दुसरा तुकडा जो आहे तो तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवा. हा तांब्याचा तुकडा नेहमी तुमच्याजवळ ठेवा, याने तुमची प्रगती होण्यास फायदा होईल. याने तुमच्या आरोग्याला देखील फायदा होतो. यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात खसखस जे आहे आणि लाल फूल टाका. मग ते कोणत्याही असो, बघा कुठलंही लाल फूल असलं तरी चालणार आहे. लाल फूल आणि खसखस जे आहे ती त्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे आणि त्यानंतर तुपाचे दिवे जे आहेत, त्यानंतर बघा तुपाचे दिवे, लाल फूल, अक्षता, कापूर, धूप हे सगळं घेऊन सूर्यनारायणाची पूजा करावी. गायत्री मंत्र किंवा सूर्याचा एखादा मंत्र देखील म्हटला तरी चालणार आहे. यामुळे शिक्षणात येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि आरोग्य व मुलांची प्रगती देखील होईल. या दिवशी सकाळी सूर्यदेवाची 12 नावे घेऊन 12 सूर्यनमस्कार घालावेत. एका पाटावर रथात बसलेल्या सूर्यदेवांचा बघा चित्र काढावं, रांगोळीने काढलं त्याला लाल फूल अर्पण करावं. त्यानंतर सूर्यनारायणाची पूजा करावी. आदित्य हृदय स्तोत्र जे आहे ते पठण करावं किंवा सूर्य कवच, काहीही तुम्हाला जे येत असेल ना अगदी ते म्हणावं. एक तरी स्तोत्र भक्तिभावानं म्हणावं किंवा ऐकावं. या दिवशी मांसाहार टाळावा व हे सगळे उपाय नाही केले तरी एक तरी उपाय नक्की करा. कुठलीही सेवा उपाय ही अगदी मनोभावे व भक्तीने करा, खूप फायदेशीर ठरते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.